येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर व्हेरी गुड आफ्टरनून, नमस्कार, राम राम. भरपूर विद्यार्थ्यांचे डाऊट्स होते की सर ज्या एक्झामचे फॉर्म त्यांनी ऑलरेडी भरलेले आहेत त्यांचे एक्झाम कधी होणार, त्यांचे पेपर कधी होणार. ओके, नुकताच तुमच्या दोन दिवसाआधी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा पेपर तुमचा नुकताच झालेला आहे. तो पेपर सुद्धा तुमचा I B P S ने कंडक्ट केलेला होता. Okay, I B P S or T C S, sorry T C S ने बहुतेक तो कंडक्ट केलेला होता. त्यामध्ये मी नेहमी प्रत्येक यूट्यूब चॅनलवरती, प्रत्येक यूट्यूब व्हिडिओवरती तुम्हाला सांगत होतो, ज्यावेळेस मी फिफ्टीन डेज स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ घेतो, ट्वेंटी डेज स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ घेत असतो, त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही कुठलंही M C Q book read करून कुठलीही एक्झाम क्रॅक करू शकणार नाही. हे मी आधीपासून तुम्हाला बोलत आलेलो आहे. तुम्ही समवॉट काय करता, एखाद्या एक्झामची जर जाहिरात आली, एखादी रिक्रुटमेंट जर आली, तुम्ही त्या रिक्रुटमेंटच्या नावाखाली फॉर एक्झाम्पल पी डब्ल्यू डीची जाहिरात आली, तुम्ही लगेच चेक करता P W D best M C Q book, तुम्ही लगेच ते परचेस करता, तुम्ही ते रीड करता, तुम्हाला असं वाटतं तुमचा संपूर्ण अभ्यास झाला, त्याचा तुम्हाला काहीही फायदा तुमच्या एक्झाममध्ये होत नाही. मग ते कुठल्याही अकॅडमीचं असू द्या, कोणतंही बुक असू द्या, एमसीक्यू बुक हे जस्ट अँड जस्ट प्रॅक्टिससाठी असतात. त्यातले एमसीक्यू कुठल्याही परीक्षेत ॲज it is उतरत नाही. पण तुम्हाला असं वाटतं एमसीक्यू बुक रीड केल्याने तुम्ही सिलेक्शन करणारच आहेत बा, तुमचा भरपूर अभ्यास झालाय किंवा तुम्ही भरपूर अभ्यास करताय, that is wrong. तुम्ही काहीच अभ्यास नाही करत, तुम्ही दहा टक्के सुद्धा अभ्यास नाही करता स्पर्धा परीक्षांचा. कुठल्याही एका एमसीक्यू बुकमुळे किंवा दहा एमसीक्यू बुक तरी तुम्ही वाचा, दहाही वाचा, पन्नास वाचा, शंभर एमसीक्यू बुक वाचा, तरी तुम्ही स्पर्धा परीक्षेमध्ये सिलेक्शन घेऊ शकणार नाही. एमसीक्यू बुक तुम्ही केलेल्या अभ्यासासाठी फक्त प्रॅक्टिस म्हणून वापरल्या जात असतात आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे माहित आहे. नाही तर कोणत्या एमसीक्यू बुकमध्ये विचारलाय सांगा बरं की काय प्रश्न आला होता केडीएमसीला आता, काहीतरी समवट मच्छरांचा आवाज कसा असतो हा प्रश्न होता कल्याण डोंबिवलीमध्ये, विद्यार्थ्यांचा डिस्कशन सुरू होतं त्यावेळेस कल्याण डोंबिवली महानगरपालिका विचारलेला प्रश्न मच्छराचा आवाज ओळखा. अबे कोणतं मच्छर होय ते, डेंग्यूचं मच्छर होय, नाल्यातलं मच्छर होय का कसं का ते बारीक मच्छी होय ते हे होय, बरोबर आहे. आणि ऑप्शन किरकिर कारकीर, अबे ते रातकिड्यांचा आवाज असते, तो मच्छरांचा आवाज असते का, असे असे काहीतरी प्रश्न फ्रेम केलेले जातात आणि कुठल्याच एमसीक्यू बुकमध्ये तुम्हाला भेटणार नाही. समवॉट जोपर्यंत तुम्हाला क्लिअर आयडिया पूर्ण त्या टॉपिकची नाही ना तुम्ही आन्सर करू शकणार नाही. स्पेसिफिकली मी तुम्हाला तरी आणि तरीही आपल्याकडे असे काही लोक आहेत, ओके, जे नेहमी असतातच, नेहमी असतात की आमच्या बुकमधून हा प्रश्न विचारला. अरे यार, काय आहे ते? सिव्हिलचा मला प्रश्न दाखव कोणतरी की सिव्हिलचा ॲज it is एखादा एक दोन तर चल ठीक आहे, आता एवढं मोठं बुक म्हटल्यानंतर एक दोन प्रश्न तर उतरणारच आहे, ते तर कोणत्याही बुकमध्ये उतरतात, कोणतेही ॲज it is copy केलेले बुक असेल ना कोणाचं त्यातली उतरतं. पण मला एक सांगा, त्या एक ते दोन, पाच ते सात किंवा दहा प्रश्न जरी पकडले, ह्या दहा प्रश्नामुळे तुमचं सिलेक्शन होणार आहेत का? जोपर्यंत तुम्ही मेरिट लिस्टमध्ये येणार नाही तुम तोपर्यंत कुठल्याही एक्झाममध्ये तुमचं नाव कसं येऊ शकणार आहे, कसं येणार, मला तुम्ही थोडा तरी विचार करून सांगा. म्हणून हे आता तरी बंद करा. हे जे मी हेडलाईन टाकले ना विद्यार्थ्यांना, आता तरी या चुका करू नका. एमसीक्यू बुकला स्किप करा, काहीही कामाचं नाही तुमचं एमसीक्यू बुक. ओके, आणि हे एमसीक्यू बुक कधी वाचायचं असतं, ज्यावेळेस तुमचे पूर्ण सब्जेक्ट कन्सेप्च्युअली क्लिअर झाले असतील, तुम्ही प्रत्येक एक सब्जेक्ट दोन दोन वेळा रिवाइज करून तुमचा झालेला असेल, त्यावेळेस एमसीक्यू फक्त आणि फक्त रिव्हिजनसाठी आणि तुमच्या प्रॅक्टिससाठी वापरा. तुम्ही अभ्यासाची सुरुवात एमसीक्यू बुक पासून करू नका, नाहीतर तुम्ही आताही शब्द देतो, पुढे कितीही मोठ्या जाहिराती जरी आल्या ना तुमचं सिलेक्शन होणे नाही. म्हणून एक एक सब्जेक्ट घ्या, त्याचे रेफरन्स बुक घ्या, आपल्या शॉर्ट नोट्स बनवा, एक तुमचं सेपरेट बुक करा छोटे छोटे. ओके, त्यातून रीड आउट करा कंटेंट, त्यातलं काही समजलं नाही तर तुमच्याकडे भरपूर मोठे मोठे प्लॅटफॉर्म आहेत त्या तो कंटेंट समजून घेण्यासाठी. समजल्यानंतर त्यातला शॉर्ट नोट्स बनवा, ते रिवाइज करा, मल्टिपल टाइम रिवाइज करा, संपला विषय. असं कसं सिलेक्शन होत नाही तुम्हीच पहा, बिंदास आणि हमखास सिलेक्शन होणार म्हणजे होणार. मग आता ओके, आता ह्या चुका तुम्ही सगळ्यात पहिले टाळा. मी म्हणून यासाठी आज युट्यूबवर आलो की ते एमसीक्यू बुकला पुरं स्किप आउट करून टाका, याच्याचमुळे तुमचं सिलेक्शन होऊन राहिलं नाही. ओके, तुम्हाला असं वाटतं एमसीक्यू वाचून झालं सगळं, खूप अभ्यास केला बा मी लायब्ररीत, मी एवढं मोठं एमसीक्यू बुक वाचलं बाच, झाला माझा अभ्यास पूर्ण, अजिबात नाही. आता लक्षात घ्या, आता आपल्यासमोर आता सिलेक्शन घेण्यासाठी परत या पुढच्या एका महिन्यामध्ये, ओके, पुढच्या एका महिन्या म्हणजे पुढच्या तीस दिवसात, पुढच्या थर्टी डेजमध्ये परत रे भाऊ आपल्याकडे आता तीन ऑपॉर्च्युनिटी आहे आणि या तीन ऑपॉर्च्युनिटी तरी आता तुम्ही सोडू नका. पहिली आहे तुमची महाट्रान्सको, सेकंड आहे तुमची ठाणे महानगरपालिका आणि तिसरी आहे तुमची पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन. हा, सगळ्यांबद्दल बोलतो, टेन्शन घेऊ नका. पीएमसीचा न्यू फॉर्म भरू शकतो का, सगळ्यांबद्दल बोलणारच आहे मी. ओके, आता यांच्या समवॉट एक्झामच्या शेड्यूल मी प्रत्येक वेळेस महाट्रान्सकोचं पहिलं शेड्यूल असू द्या, सेकंड अपडेट असू द्या, त्याच्यानंतर कल्याण डोंबिवलीचं असू द्या, त्यानंतर सिडकोचं असू द्या, मी प्रत्येक युट्यूब चॅनल प्रत्येक युट्यूब व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सिडकोचा पेपर या तारखेला होणार, समवॉट तो एक स्पॅन दिला होता त्याच तारखेला झाला, कल्याण डोंबिवलीचा सांगितलं होता त्याच स्पॅन झाला. महाट्रान्सकोचं पहिलं शेड्यूल जे सांगितलं होतं ना सहा जुलैचं ते सात जुलैचं, ते मी सांगितलं होतं की कमवट फर्स्ट जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये महाट्रान्सको होणार, आला होता त्यावेळेस, बट समवॉट प्रायव्हेट सेंटर त्यांनी दिले होते म्हणून एक्झाम पोस्टपोन झाली होती. ओके, आता आता या तीन एक्झामचे परत तुम्ही शेड्यूल एकदा बघून घ्या आणि त्या अकॉर्डिंगली मग तुम्ही तुमचा अभ्यास प्लॅन करा. सगळ्यात पहिले बोलूया आपण महाट्रान्सको एक्झाम बद्दल.
ओके, सगळ्यात फर्स्ट महाट्रान्सको एक्झाम जाहिरात कधी आली होती रे? चार मार्चला याची जाहिरात आली होती. एकशे चौतीस पदांची संपूर्ण जाहिरात होती. फॉर्म फिलिंगची जे लास्ट डेट होती ना ते होती दोन मे, बरोबर आहे. दोन मेचा तुमचा फॉर्म फिलिंगचा लास्ट डेट होती. फोर्टी फाईव्ह डेजचा स्पॅन पकडायचा. Okay, maximum forty five days, त्या स्पॅनमध्ये तुमचा पेपर जर काही अडचणी नसेल ना तर त्या ठिकाणी तो कंडक्ट केला जातो. सहा जुलै, ओके, सिक्स्थ ऑफ जुलैला याचं पहिलं अपडेट आलं होतं की सहा जुलैला हा पेपर कंडक्ट केला जाणार. हॉल तिकीट तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांचे आलेले होते, तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना माहित आहे सहा जुलैच्या पेपरचे तुमचे हॉल तिकीट आलेले होते. त्यामध्ये प्रायव्हेट सेंटर होते, आपण त्या ठिकाणी आवाज उठवला होता. ओके, दोन व्हिडिओ सुद्धा घेतले होते आपण युट्यूब चॅनलवरती आणि लगेच ती एक्झाम पोस्टपोन करण्यात आलेली होती, बरोबर आहे. त्याच्यानंतर त्यांनी नवीन अपडेट दिलं होतं, कधीच सात सप्टेंबरला पेपर कंडक्ट करण्यात येतील. मग त्यांनी सांगितलं होतं की सात सप्टेंबरला पेपर कंडक्ट करण्यात येतील, पण सात सप्टेंबरचे हॉल तिकीट आलेले नव्हते. मग त्यांनी परत एक सूचनापत्र काढलं आणि सांगितलं की गणेश विसर्जन असल्या कारणाने ओके संपूर्ण पोलीस बंदोबस्त त्या मार्गी असणार आहे. ओके, त्यामुळे ही एक्झाम आपल्याला परत पोस्टपोन करावी लागणार. तर त्यांनी परत काय केलं रे, हे सात सप्टेंबरची एक्झाम पोस्टपोन केली. ओके, एक्झाम कंडक्टिंग बॉडी कोण आहे आता या ठिकाणी, तर I B P S हे संपूर्ण एक्झाम कंडक्ट करणार आहे. ओके, संपूर्ण exam I B P S conduct करणार आहे. आता लक्षात घ्या, मेन मुद्दा आपला काय आहे, आता मेन मुद्दा आपला काय आहे, हे हे सगळं तुम्हाला माहिती आहे आता, की exam pattern वगैरे काय ना, हे सगळं तुम्हाला माहित आहे. एकशे दहा मार्काला तुमचं टेक्निकल आहे आणि त्या ठिकाणी चाळीसचं तुमचं फॉर एक्झाम्पल ते नॉन टेक्निकल आहे. याच्याबद्दल मी आता काही जास्त चर्चा करणार नाही. एकशे पन्नास मार्कांचा तुमचा संपूर्ण पेपर हा ठिकाणी असणार आहे. आता लक्षात घ्या, मी मी दोन दिवसाआधी पण काय बोललोय की तुमचा महाट्रान्सकोचा पेपर हा सप्टेंबरच्या लास्ट वीक पर्यंत सांगितलं होता, काहीतरी मी बावीस सप्टेंबर पासून तर अठ्ठावीस सप्टेंबरचा स्पॅन सांगितला होता. परत थोडा आता या, या ठिकाणी बघा, महाट्रान्सको पुढच्या वीकमध्ये म्हणजे सोमवारपासून पुढच्या वीकमध्ये महाट्रान्सको परत एक सूचनापत्र काढणार. अंदाजित आहे परत एक सूचनापत्र महाट्रान्सको पुढच्या वीकमध्ये डिस्प्ले करण्याची दाट शक्यता आहे. आणि त्या ठिकाणी ते काय सांगणार, तर त्या ठिकाणी ते सांगणार की आम्ही या या डेटला महाट्रान्सकोचा पेपर कंडक्ट करू, जसे ते नेहमी करतात, सांगतात आधी. I B P एसच्या वेळेस डायरेक्ट हॉल तिकीट येत नाही, टी सी एसला तरी डायरेक्ट हॉल तिकीट येतं, पण I B P एसला आधी सूचनापत्र असतं आणि त्यानंतर त्यामध्ये ते एक्झाम डेट सांगतात. आता फॉर आजची तारीख आहे बारा, ओके, अकरा की बारा सप्टेंबर आजला आहे. पुढच्या वीक जरी आणखी पकडला सात दिवस, म्हणजे जवळपास एक अठरा ते एकोणीस सप्टेंबर पर्यंत ना एक सूचनापत्र याचं येणार आणि त्यामध्ये एक्झाम डेट असणार. आणि पंधरा दिवसाआधीचं, पंधरा ते वीस दिवसाआधीचं हे सगळं सूचनापत्र असतं. ओके, मग आता अठरा एकोणीस पुढच्या वीकमध्ये तर त्यांना काही ना काही द्यावं लागेल. जर पुढच्या वीकमध्ये फॉर एक्झाम्पल, शक्यता तर कमी आहे, जर पुढच्या वीकमध्ये याचं सूचनापत्र आलं नाही तर मग हा पेपर तुमच्या दिवाळीच्या स्पॅनमध्ये कंडक्ट केला जातील, ऑक्टोबरच्या मग तिकडे दिवाळीच्या जवळपास. जर त्यांना दिवाळीच्या आधी पेपर घ्यायचा आहे तर अठरा ते एकोणीस सप्टेंबरच्या दरम्यानच हे याचं सूचनापत्र म्हणजे पुढच्या वीकमध्ये हे सूचनापत्र त्यांना द्यावं लागणारच. आणि आता साहजिक गोष्ट आहे, दोन मे महिन्यातली जर हे जाहिरात आहे तर कोणाला असं वाटणार नाही की नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पेपर कंडक्ट केला जातील, कारण की ऑक्टोबरच्या लास्ट वीकमध्ये दिवाळी आहे. मग आता जर आलं नाही तर मग डायरेक्ट दिवाळीनंतर, लक्षात घ्या, कारण की मधात पूर्ण शेड्यूल बिझी आहेत. ओके, तर अठरा ते एकोणीस सप्टेंबरच्या दरम्यान जर याचं सूचनापत्र आलं तर तुम्ही तयार राहायचं आहे. अठ्ठावीस सप्टेंबर, ओके, अठ्ठावीस सप्टेंबर ते आता बघा दोन ऑक्टोबरचा परत बहुतेक दसरा आहे, ओके, गांधी जयंती पण आहे आणि दसरा पण आहे, तर त्या दिवशी ते पेपर होणार नाही. तर अठ्ठावीस सप्टेंबर पासून तर तीन ऑक्टोबरच्या जवळपास, तीन किंवा चार ऑक्टोबर घ्या, ओके, या दरम्यान म्हणजे सप्टेंबरचा लास्ट वीक ते ऑक्टोबरचा फर्स्ट वीक महाट्रान्सको नव्वद टक्के चान्सेस आहे की महाट्रान्सको पेपर या ठिकाणी होणार आहे. आणि त्यासाठी तुमच्याकडे एक महिन्यापेक्षाही कमी कालावधी या ठिकाणी उरलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला टेक्निकलचा अभ्यास करायचा आहे, जनरल ॲप्टिट्यूड पण आहे, रिझनिंग पण आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला मराठी पण आहे, इंग्लिश नाही आहे, तुम्हाला मराठी आहे त्या ठिकाणी, बरोबर आहे. आणि एक महिना आहे, आता तरी या एक महिन्यात तुम्ही ते फालतू ते एमसीक्यू बुक वगैरे, ओके, म्हणजे त्या एमसीक्यूच्या मागे लागू नका, बाकी काही म्हणायचं नाही. रिवाइज करा, तुम्ही जे वाचलाय ना कंटेंट त्याला रिव्हिजन द्या, आणखी कन्सेप्ट वाचा, एक महिना म्हणजे सफिशियंट वेळ आहे. ओके, तर that is all about Mahatransco exam. तर हे या ठिकाणी महाट्रान्सको एक्झामसाठी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. एक्झाम पॅटर्न तुम्हाला ऑलरेडी याचा माहिती आहे. हे बघा, पहिले सहा जुलैचं एक अपडेट आलेलं होतं, सिक्स्थ ऑफ जुलैला पेपर होती म्हणून, त्याच्यानंतर परत अपडेट आलं की सहा आणि सात सप्टेंबरला होणारा पेपर सुद्धा ड्यू टू गणपती विसर्जन बंदोबस्त त्याच्यामुळे तो पेपर पोस्टपोन केलेला आहे. पण आता ऑक्टोबरचा फर्स्ट वीक किंवा सप्टेंबरचा लास्ट वीक तुम्हाला कन्सिडर करायचा आहे तुमच्या महाट्रान्सको एक्झामची, आणि त्या अनुषंगानेच तुम्हाला आता तयारी करायची आहे रे भावांनो, बरोबर आहे. हा, आता तुम्हाला तुमच्या सिलेक्शनसाठी, तुमच्या करिअरला ओरिएंटेड करायसाठी हे सगळं अनालिसिस करून हा व्हिडिओ बनवावा लागतो, बरोबर आहे. हा, आता जवळपास पाचशे पूर्व या ठिकाणी लाईव्ह आहे, तरी एटी सेवन लाईक्स या ठिकाणी दिसत आहे. कनपटल्याशिवाय तुम्हाला अशी भुकी एका दिवशी दिन मी. हम्म हम्म हे अनालिसिस म्हणजे असं हवेत केल्यासारखं नसतं, सगळे शेड्यूल I B P एसचे बघावे लागतात, टी सी एसचे शेड्यूल बघावे लागतात, I ion सेंटरचे शेड्यूल बघावे लागतात, त्यानुसार मग एक गेसिंग करावं लागतं. आणि गेसिंग सुद्धा रॅन्डम नसून, कारण की जर रॅन्डम असलं असतं तर आतापर्यंत आपले जे आपण गेसिंग केले एक्झामचे की या टेटला एक्झाम होणार ते चुकले असतात, पण आपलेच गेसिंग नेहमी या ठिकाणी बरोबर निघालेले आहेत. ओके, याची थोडी कल्पना ठेवून आपण या ठिकाणी सपोर्ट करायला पाहिजे. Second object that is all about Thane municipal corporation, Thane Thane महानगरपालिका, ज्याच्यामध्ये दोन पोस्ट होत्या. एक होती तुमची स्थापत्य अभियंता नागरी आणि सेकंड होती तुमची स्थापत्य अभियंता गट क. ओके, गट क साठी तुम्हाला काय म्हटलं होतं रे, डिप्लोमा सॉरी इंजिनिअरिंग कंपल्सरी होतं, डिग्री डिग्री कंपल्सरी होती तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला म्हटलं होतं की मराठी भाषेचं ज्ञान, दोनच गोष्टी होत्या. नागरीसाठी तुम्हाला काय म्हटलं होतं तर डिग्री पण पाहिजे, तीन वर्षाचा कुठल्याही कामामध्ये स्थापत्य अभियांत्रिकीच्या कुठल्याही कामामध्ये प्रायव्हेट, निमशासकीय, शासकीय चा तीन वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषेचं ज्ञान, असे दोन गोष्टी होत्या. आणि दोन्ही ठिकाणी पोरं इलिजिबल होते. एक्सपिरियन्स वाल्यासाठी वेगळी पोस्ट होती आणि जे फ्रेशर होते त्यांच्यासाठी वेगळी पोस्ट होती, बरोबर आहे. हा, मग आता लक्षात घ्या, चार मार्चला जाहिरात होती याची आलेली होती, मार्च महिन्यात आलेली जाहिरात आहे.
त्यानंतर पदे जेई वन आणि जेई एक जे नॉर्मल होते ते त्या ठिकाणी त्रेसष्ट पदे होते, नागरीसाठी चोवीस पद होते. फॉर्म फिलिंगची लास्ट डेट होती या ठिकाणी मार्च नसेल या ठिकाणी, हे थोडं चुकलं असेल. ओके, हा फॉर्म फिलिंगची लास्ट डेट होती या ठिकाणी दोन सप्टेंबर. आताच नुकते याचे फॉर्म संपलेले आहे. ठाणे महानगरपालिका कंडक्टिंग बॉडी कोण आहे याची? टीसीएस ही संपूर्ण बॉडी कंडक्ट करणार आहे, बरोबर आहे. हा, मग आता टीसीएस ही बॉडी कंडक्ट करणार आहे, तर या ठिकाणी टीएमसी ला सुद्धा, ठाणे महानगरपालिकेला सुद्धा एक्झाम टायमर तुम्हाला असणार आहे. लक्षात घ्या, जे जे एक्झाम टीसीएस कंडक्ट करणार त्यामध्ये एक्झाम टायमर असणार, जे जे exam I B P S conduct करणार त्यावेळेस एक्झाम टायमर असणार नाही. एक्झाम टायमरची कल्पना तुम्हाला आली असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला एक्झाम टायमर होता. ओके, प्रत्येक एक सेक्शन, चार सेक्शन तुम्हाला असणार, प्रत्येक सेक्शनसाठी तीस तीस मिनिटं तुम्हाला वेळ भेटणार. ओके, तर हे सगळं या ठिकाणी सुद्धा तुम्हाला असणार आहे. आता लक्षात घ्या, नुकतेच दोन सप्टेंबरला याचे फॉर्म संपलेले आहे ठाणे महानगरपालिकेचे, नुकतेच याचे हा नुकतेच आता फॉर्म वगैरे संपलेले आहे. ठाणे महानगरपालिकेचा पेपर सप्टेंबरमध्ये तो होण्याची शक्यता नाही, सप्टेंबरमध्ये तर हा पेपर होण्याची शक्यता नाही. झालाच तर ऑक्टोबरच्या फर्स्ट वीक किंवा ऑक्टोबरच्या सेकंड वीक मध्ये हा पेपर होणार. पण लक्षात घ्या, दिवाळीच्या आधीच म्हणजे ऑक्टोबरच्या सेकंड वीकच्या आधीच, मी आता एक्झॅक्ट तारीख सांगतोय, पण ऑक्टोबरच्या सेकंड वीकच्या आधीच ठाणे महानगरपालिकेचा पेपर टीसीएस द्वारे कंडक्ट केला जाणार आहे. त्यापुढे तो पोस्टपोन म्हणजे एक्सटेंड केला जाऊ शकत नाही, त्याच्या आधीच ही संपूर्ण प्रक्रिया याची पूर्ण केल्या जाणार. तर ठाणे महानगरपालिकेचा पेपर सुद्धा तुम्हाला कधी द्यायचा आहे रे? ऑक्टोबरचा फर्स्ट वीक किंवा सेकंड वीक. जर रॅपिड ऍक्शनद्वारे करण्यात आलं याची प्रोसेस, कारण की फॉर्म फिलिंगला पण त्यांनी एक्सटेंड केलं नव्हतं, जेवढी डेट दिली आहे ना तेवढेच डेटपर्यंत त्यांनी फॉर्म घेतले. ओके, मग आता तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आणि पोस्ट पण चांगल्या या ठिकाणी चोवीस आणि त्रेसष्ट फक्त सिव्हिलच्या. जर रॅपिड ऍक्शनद्वारे झालं तर सप्टेंबर एकोणतीस किंवा तीस, नाहीच त्या डेटला तर डायरेक्ट मग सप्टेंबर किंवा ऑक्टोबर, मग सप्टेंबर तर गेला, मग ऑक्टोबरच्या फर्स्ट किंवा सेकंड वीकमध्ये याचे चान्सेस जास्त आहे. ओके, महाट्रान्स <coughs> महाट्रान्सको जास्तीत जास्त ऑक्टोबरचा फर्स्ट वीक, त्याच्यानंतर ठाणे महानगरपालिका जास्तीत जास्त ऑक्टोबरचा सेकंड वीक. म्हणून मी बोललोय की पुढच्या तीस दिवसात परत तीन मोठ्या ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला आहे. महाट्रान्सकोमध्ये जागा चांगल्या आहे, ठाणे महानगरपालिकेला आहे आणि पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन बद्दल तुम्ही आता थोड्या वेळात बोलणारच आहे. ओके, हा आता याच्यामध्ये काय रे, तर ठाणे महानगरपालिकेमध्ये त्यांनी फक्त एवढं मेन्शन केलेलं आहे की दोनशे मार्कांचा संपूर्ण पेपर असणार आणि शंभर प्रश्न त्यामध्ये असणार, एवढंच त्या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेलं आहे. एक्झाम पॅटर्न अजूनही सांगितलेला नाही. लक्षात आलं? हा सांगतोय ठाणे सिलेबस डिटेल, बरोबर आहे. ठाणे महानगरपालिकेने अजूनही डिटेल सिलेबस सिलेबस सोडा, एक्झाम पॅटर्न सुद्धा या ठिकाणी अजून आलेला नाही. पण आता ज्या ज्या आपण जाहिराती बघतोय, इव्हन म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या, पर्टिक्युलरली महानगरपालिकेच्या, या महानगरपालिकेच्या जाहिरातीमध्ये एकच रेशिओ सुरू आहे, that is sixty forty, sixty question technical, forty question non technical. हाच पॅटर्न तुम्ही सध्याला कन्सिडर करायचा आहे.
बरोबर आहे. आणि ज्यावेळेस याचं एक सूचनापत्र येणार की या डेटला एक्झाम कंडक्ट होणार बा, त्यावेळेस ते एक्झाम पॅटर्न वगैरे सगळ्या गोष्टी सांगणार, बरोबर आहे. साठ क्वेश्चन टेक्निकल आणि बाकी सगळे दहा दहा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी असणार, Marathi, English, general knowledge, G S G K and reasoning, बरोबर आहे. टीसीएस पेपर घेणार आहे म्हणजे सेमच जो टीसीएसचा पॅटर्नच आहे सिक्स्टी फोर्टीचा, आणि प्रत्येक याच्यात एक्झाम टायमर लावणार ते प्रत्येक सेक्शनला. ओके, म्हणजे फॉर एक्झाम्पल पाच प्रश्न विचार टेक्निकलचे, तीन प्रश्न मराठी, तीन प्रश्न इंग्लिश, त्याच्यानंतर तीन प्रश्न रिझनिंग आणि तीन प्रश्न त्यांचे जी एस जी केचे, असे प्रत्येक सेक्शनला ते प्रश्न विचारणार रे भाऊ, प्रत्येक सेक्शनला. ओके, तर या ठाणे महानगरपालिकेच्या एक्झामसाठी सुद्धा तुम्हाला आता तयारी ठेवायची आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट लास्ट आपलं पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन, जाहिरात दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस, मागच्या वर्षी आलेली ही जाहिरात होती. किती पदे होते रे? ते एकशे एकोणसत्तर पदांसाठी संपूर्ण जाहिरात आली होती, वन सिक्स्टी नाईन. आधी पोस्ट कमी होत्या, I thought पहिले एकशे तेरा जागा होत्या. किती ते जागा होत्या? एकशे तेरा. मग आता थोडं एक दीड महिन्याआधी जागा रिवाईज झाल्या, रिवाईज झाल्या असून आता जागा किती झाल्या मग one hundred and sixty nine. आता त्यांनी काय सांगितलं होतं, आता चांगल्या प्रकारे लक्षात, दोन मुद्दे या ठिकाणी आता सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, दोन्ही मुद्दे मी या ठिकाणी क्लिअर करतो. सगळ्यात पहिले त्यांनी म्हटलं होतं की ज्या विद्यार्थ्यांनी दोन हजार चोवीस मध्ये आमच्या जाहिरातीमध्ये फॉर्म भरलेले होते त्याच विद्यार्थ्यांना संधी दिल्या जाणार. ओके, त्यात मधात काही म्हटलं होतं की नवीन विद्यार्थ्यांना ऑपॉर्च्युनिटी भेटणार, त्यावेळेस आपण जे आपले पुण्याचे आमदार आहे, ओके, त्या आमदार साहेबांना सुद्धा आपण त्याबद्दलचं निवेदन दिलेलं होतं. ओके, आता चांगल्या प्रकारे ऐकून घ्या दोन गोष्टी. तर त्याच विद्यार्थ्यांना तो फॉर्म अपडेट करता येणार, म्हणजे जर त्यांना कॅटेगरीमध्ये काही चेंजेस करायचे असेल, त्यांना रिझर्वेशन जर ऑक्युपाईड करायचं असेल, तर त्या विद्यार्थ्यांनी, ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले होते त्यांनाच ही अपडेशन लिंक अवेलेबल करून दिलेली होती. आणि त्यांना सांगितलं होतं की तीस ऑगस्ट पर्यंत, तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही ह्या काय करा, जर तुम्हाला तुमच्या फॉर्ममध्ये काही अपडेशन करायचे असेल तर करू शकता. परत हे डेटला एक्सटेंड करण्यात आलं आणि डेट ठेवली ती आता नऊ सप्टेंबर. नऊ सप्टेंबर पर्यंत जर तुम्हाला काही अपडेट करता आलं तर अपडेट करा. नऊ सप्टेंबर पर्यंत सुद्धा नवीन विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी संधी देण्यात आलेली नव्हती. मग सर जागेमध्ये वाढ झालाय, माझं तर सुरुवातीपासून म्हणणं आहे जागेमध्ये वाढ झाली ना, एकशे तेराच्या एकशे एकोणसत्तर जर जागा झाल्यात ना तर नवीन विद्यार्थ्यांना hundred and one percent definitely संधी मिळायलाच पाहिजे. जर जागेमध्ये वाढ झालेली नसती तर मग, मग मात्र मान्य होतं की तुम्ही जुन्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी अपॉर्च्युनिटी द्या, बरोबर आहे. पण अजूनही याच्याबद्दल काहीही पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनद्वारे अजूनही काही ऑथेंटिकेटेड ऑर ऑफिशियल इन्फॉर्मेशन आलेली नाही, बरोबर आहे. आता जर त्यांना फॉर्म ओपन करायचे असतील, नवीन विद्यार्थ्यांसाठी जर फॉर्म ओपन करायचे असतील तर त्यांचे सुद्धा फॉर्म याच्याबद्दल सुद्धा अपडेट आपल्याला मंडे पर्यंत, अपकमिंग मंडे पर्यंत भेटून जाणार, कारण की ऑलरेडी आता यांचं प्रोसेस संपलेली आहे. ओके, जुन्या विद्यार्थ्यांची प्रोसेस आता संपलेली आहे. जर त्यांना नवीन विद्यार्थ्यांना या ठिकाणी कन्सिडर केला करायचं असेल, एलिजिबल करायचं असेल तर मंडे पर्यंत याचा संपूर्ण ऑफिशियल अपडेट आणि त्यांची लिंक सुद्धा, फॉर्म भरण्याची लिंक सुद्धा येऊन जाणार.
जर मंडे ट्युजडे पर्यंत ही लिंक आलेली नाही तर सगळ्यांनी कन्सिडर करायचं की नवीन फॉर्म किंवा नवीन विद्यार्थ्यांना या ठिकाणी कन्सिडर केलं जाणार नाही. तर आणि जर असं झालं, मग आता लक्षात घ्या दोन केसेस, जर कन्सिडर करण्यात आलं नवीन न्यू स्टुडंटला जर कन्सिडर करण्यात आलं तर यांच्यासाठी परत पंधरा दिवस देतील फॉर्म भरण्यासाठी, बरोबर आहे. मग आता जवळपास बारा सप्टेंबर पासून म्हणजे सत्तावीस सप्टेंबर पर्यंत हे सगळी लिंक चालेल. याचा पेपर मग जवळपास कंडक्ट केला जाणार दिवाळी नंतरच, म्हणजे कधी तर नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये. मग याचा पेपर होणार नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये जर नवीन विद्यार्थ्यांना कन्सिडर करण्यात आलं तर, बरोबर आहे. जर नाही म्हणजे झालं बा आता नऊ सप्टेंबर पर्यंत आम्हाला त्यांचाच पेपर घ्यायचा आहे, तर मग हा पेपर सुद्धा ओल्ड स्टुडंट जर एलिजिबल असेल ना तर हा पेपर सुद्धा तुमचा दिवाळीच्या आधीच म्हणजे ऑक्टोबरच्या सेकंड वीक पर्यंत हा पेपर सुद्धा तुमचा होऊन जाणार. दोन केसेस या ठिकाणी आपण या ठिकाणी आहेत, लक्षात घ्या. कन्सिडर करण्यात आला नवीन विद्यार्थ्यांना तर नोव्हेंबर दिवाळीनंतर मग मग त्याच्या आधी पेपर हा शक्य नाही, बरोबर आहे. जर नाही तर मग हा सुद्धा पेपर तुमचा ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या सोबतच तुमचा हा पेपर सुद्धा कंडक्ट केला जाणार आणि त्याआधी महाट्रान्सकोचा पेपर सुद्धा तुमचा होऊन जाणार, लक्षात घ्या. ओके, मग आता आपल्यासाठी आहे आपल्या तीन मोठ्या जाहिराती, पुणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका आणि महाट्रान्सको एक्झाम. तीन पैकी सगळ्यांना विनंती आहे, आपली दिवाळी जर आपल्याला आता साजरी करायची आहे ना तर तीन मोठ्या ऑपॉर्च्युनिटी आपल्यासमोर येणार आहे दिवाळीच्या आधीपर्यंत. त्यातली एक जागा आपल्याला आपल्या नावाची करायची आहे. जर दोन हजार पंचवीस ची दिवाळी आपल्याला आपल्या नावाने करायची आहे, आपल्या परिवाराला द्यायची आहे आणि आपल्या परिवारांमध्ये खुशीचं वातावरण जर निर्माण करायचं आहे तर तीन संधी तुम्हाला दिलेल्या आहे. तीन पैकी एका संधीचा नक्की तुम्हाला आता लाभ घ्यायचा आहे. आणि त्यासाठी सांगितलं आहे की फक्त आणि फक्त एमसीक्यू बुकच्या भरोशावर राहू नका, कंटेंटच्या भरोशावर राहा, कन्सेप्टच्या भरोशावर राहा. तुम्हीच पेपर देणारे विद्यार्थी आहे, तुम्ही आधी पेपर सुद्धा दिलेले आहे. कुठल्या टॉपिकवरती T C S I B P S भर देतो आहे ते टॉपिक काढा, कंटेंट रीड आउट करा, त्यातल्या शॉर्ट नोट्स बनवा, त्यालाच रिवाइज करा आणि मग प्रॅक्टिस म्हणून एक तर टेस्ट सिरीज द्या किंवा एमसीक्यू बुक प्रॅक्टिस करा. पण फक्त एमसीक्यू बुक वाचणे म्हणजे सिलेक्शन नाही. यासाठी मी हा व्हिडिओ घेतलेला होता की जेणेकरून तुम्हाला जाणीव असावी, डायरेक्ट तुमच्यासमोर हॉल तिकीट नाही आलं पाहिजे, डायरेक्ट तुमच्यासमोर एक्झामच्या डेट नाही आला पाहिजे, तुम्हाला प्री प्लान एक आयडिया असली पाहिजे की आपल्याला हे तीन पेपर द्यायचे कधी आहे. त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हे होतं तुमच्या सगळ्यांचं हे शेड्यूल पीएमसीचं. ओके, पीएमसीला सुद्धा तुम्हाला बघा इथे पण पुणे महानगरपालिकेचाच पेपर आहे, पण इथे पण काय सांगितलंय रे, ओके, तर साठ आणि चाळीसचाच रेशिओ या ठिकाणी तुम्हाला सांगितलं आहे. पण या ठिकाणी साठ क्वेश्चन जे तुम्हाला होते, ओके, ते नॉन टेक्निकलला होते. पुणे महानगरपालिकेला साठ क्वेश्चन नॉन टेक्निकल होते आणि चाळीस क्वेश्चन तुमचे टेक्निकलचे या ठिकाणी होते, बरोबर आहे. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग दिलेली नव्हती. So that is all about Pune Municipal Corporation. अंतिमशत्र मेरिट बॅच, okay, जे ऑलरेडी आपण सुरू केले आपल्या W R D, W C D, M G P and all other upcoming एक्झामसाठी, सगळ्या महानगरपालिकेचे एक्झाम.
ओके, सोळा हजार या बॅचची फीज आहे. आपण फक्त आणि फक्त बॅच देतोय सध्याला पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला. संपूर्ण टेक्निकल आणि नॉन टेक्निकल या बॅचमध्ये इन्क्लूड केलं जाणार. तर ज्याही विद्यार्थ्यांना नुकतीच आठ सप्टेंबरला ही बॅच सुरू झालेली आहे, दोन तीन दिवस झाले आहे फक्त, ज्याही विद्यार्थ्यांना बॅचची इन्क्वायरी करायची त्यांनी लगेच eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची इन्क्वायरी करू शकता. भूमी अभिलेख विभागामध्ये सातशे पदांपेक्षा जास्त पदांची जाहिरात ओके ऑक्टोबर महिन्यात अपेक्षित आहे. ऑक्टोबर महिन्यात येऊन जाणार ती जाहिरात. तर ज्याही विद्यार्थ्यांना भूमी अभिलेखची स्पेशल बॅच जॉईन करायची आहे त्यांनी नऊशे नव्याण्णव रुपयाला, किती, फक्त ट्रिपल नाईन मध्ये तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. ही बॅच सुद्धा आठ सप्टेंबर पासून सुरू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना भूमी अभिलेखची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी eight six eight six three four nine four nine four किंवा nine one five six two three two three one five या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची सुद्धा इन्क्वायरी करू शकता. आणखी काही अडचण असेल तर हे तीन नंबर आपल्याकडे, तीन पैकी कोणत्या एका नंबरवरती आपली कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.